महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील pandharpur येथे असलेले vitthal मंदिर हे भारतातील सर्वाधिक भेट दिलेल्या तीर्थस्थळांपैकी एक आहे. हे पवित्र मंदिर भगवान vitthal आणि त्यांची पत्नी रखुमाबाई यांना समर्पित आहे. हे मंदिर चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले आहे. चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केल्याने तुमची सर्व पापे धुवून जातात आणि भक्तांना समृद्धी मिळते असा व्यापक विश्वास आहे. भगवान vitthal हे हिंदू धर्मातील warkari तत्वज्ञान किंवा संप्रदायाच्या अनुयायांमध्ये तसेच कर्नाटकातील हरिदास पंथाच्या अनुयायांमध्ये भक्तीचे केंद्रबिंदू आहेत. vitthal किंवा विठोबाची मूर्ती साडेतीन फूट उंच काळ्या दगडापासून बनवलेली आहे. या मूर्तीच्या डोक्यावर शिवलिंग आहे आणि गळ्यात कौस्तुभमणी आहे. हा कौस्तुभमणी पौराणिक कथांमधील समुद्रमंथनाच्या वेळी मिळालेल्या मौल्यवान रत्नांपैकी एक मानला जातो. हे मंदिर अत्यंत प्राचीन आणि पवित्र मानले जाते. vitthal ही देवता भूतकाळातील अनेक देवांशी संबंधित आहे. कट्टर शैव लोक त्याला भगवान शिवाचा अवतार म्हणून, वैष्णव लोक त्याला सर्वोच्च भगवान विष्णू अर्थात कृष्णाचा सर्वोच्च अवतार म्हणून पूजतात. दिंडी यात्रा हे मंदिराचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रासारख्या भागातून हजारो warkari जे विठ्ठलाची धार्मिकरित्या पूजा करतात ते त्यांच्या घरातून पायी मंदिरात पोहोचण्यासाठी निघतात. असे मानले जाते की भगवान vitthal आणि रखुमाई हे भौतिक इच्छांशी आसक्त नसण्याचे प्रतीक आहे. ते कर्तव्य, क्षमा आणि भक्तीचे जीवन दर्शवतात.
कर्म करिता ते निष्काम, कर्म करिता ते निष्काम, मुखी राहो vitthal नाम, मुखी राहो vitthal नाम. कर्म करिता ते निष्काम, कर्म करिता ते निष्काम, मुखी राहो vitthal नाम, मुखी राहो vitthal नाम.